शेवी बहिणाऱ्या वयातील दोन आणि दोघांमध्ये सुंदर लढत चलरी दहा गाड्या पडतात दहा गाड्या धरत सुंदर शेवटच्या लढत शेरा मधी मथूर पलीकडे पठ्कासूर ती हे क्षेत्र इथं हार आणि नशिबाचा खेळ आहे लढत झाले त्यांच्यात पण पालटे झाले दुसरे काय खरं नाही या या बाहेर या हय गावाले आजिबात स्क्रीनवर निकाल घेऊ नका स्क्रीनवर निकाल अजिबात दाखवणार नका आणि तीन सुट्टू आहे शेवटला ठीक आहे आणि हा सेमीचा निकाल या ठिकाणी पेंटिंग ठेवला जातोय सेमीचा निकाल शेवटला दाखवला प्रेक्षक सगळे माझ्या घेऊ नका लाओ हा मोबाईल सापडला कोणाला बघा उलट सांगा वासरा असेल मी बाबा चला अधिकारी पंच घ्या सगळे प्रेक्षक बाहेर घ्या